नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला खिरापतीचे जे मोदक असतात, तळणीचे मोदक किंवा खिरापतीचे मोदक, त्याची रेसिपी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण हे सुकं खोबरं घेतलेलं आहे, पूर्ण एक वाटी भरून किस घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण गूळ असा बारीक करून घेतलेला आहे. नंतर काजू आणि बदामाचे हे तुकडे करून घेतलेत आणि एक चमचा खसखस आहे आणि दोन वेलची आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण आता हे खोबऱ्याचा किस जो आहे तो थोडासा तूप टाकून भाजून घेणार आहे. तर आता आपण पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं आपण तूप टाकून घेऊ. दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर हे जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण याच्यावरती थोडेसे जरा शेकून घेणार आहेत म्हणा. थोडंसं कच्चेपणा आपल्याला ह्याचा घालवायचा आहे, खरपूसपणा आणायचा आहे. आपले गणपतीचे मंडळ असतात आणि प्रत्येक कॉलनीमध्ये असं आरती वगैरे असते, तर अशा ठिकाणी आपण ज्यांच्याकडे असा आरतीचा वगैरे मान येईल अशा लोकांना आता जर असं मोदक वगैरे करून घेऊन जायचे असतील तर ते उकडीचे वगैरे करत बसत नाहीत, हे असे मोदक करतात तळणीचे. मग त्याला तळणीचे मोदक म्हणायचे किंवा मग खिरापतीचे मोदक म्हटलं तरी पण चालेल, कारण या खिरापतीच्या मोदकमध्ये आपण सुक्कं खोबरं वापरतो, नारळ वापरत नाही. तर आपण याला आता थोडंसं एक मिनिटभर फक्त परतून घेऊ. तर हे काढून घेऊ आपण आता, ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचेत. आणि हे जे उरलेलं तूप आहे आपलं, याच्यामध्येच आपण आता हा खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहे. आणि याला पण आणि गॅस एकदम मंद ठेवायचा आहे बरं, कारण खोबऱ्याचा किस लगेच गुलाबी होतो. तर आपल्याला थोडंसं शेकून घ्यायचं आहे हा, थोडा हलका कलर आपल्याला फक्त याचा चेंज होईपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचे, म्हणजे खरपूसपणा आणि छान असं चविष्ट होतात आपले मोदक.
आता हलकासा आपला कलर बदलल्यानंतर बघा आपण लगेच याच्यामध्ये हे खसखस आणि वेलची टाकून घेऊ आणि ही पण आपण भाजून घेणार आहे. आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि छान आपल्याला हा खोबऱ्याचा किस एकदम कुरकुरीत होऊ द्यायचा आहे, एकदम थंड एकदम. तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहे. ते हे बघा आपण असं पसरून थोडंसं ताटामध्ये आपण ठेवलेलं आहे थंड होण्यासाठी. थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर आपण ज्या वाटीनं खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे त्याच वाटीनं आपण एक वाटी असं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. साधं आपण मैदा वापरत नाहीत किंवा तांदळाचं पीठ नाही, साधं आपलं गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आणि परत अर्धी वाटी घेतले, असं एकूण आपण दीड वाटी हे पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडासा आपण रवा टाकणार आहे. हा रवा घेतलेला आहे, दोन चमचे घेतलेला आहे रवा. नंतर आपण टाकू याच्यामध्ये मीठ टाकू, चिमूटभर उगी मीठ टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ असल्यानंतर गोडाच्या पदार्थामध्ये छान गोडाचा पदार्थ आपला असा चविष्ट बनतो. आणि यानंतर आपण टाकू साजूक तूप टाकू, दोन ते तीन चमचे आपण साजूक तूप टाकणार आहे. वितळून घेतलेलं आहे मी तूप. तूप जरी नसलं तेल टाकलं तरी पण चालेल. तर आता हे आपण करून घेऊ, हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला याचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आणि जोपर्यंत आपलं सारण तयार होत नाही तोपर्यंत ह्याला थोडंसं मुरू द्यायचं आहे आपल्याला. तर आपण थो पाणी टाकून पीठ मळून घेऊ. तर अशा पद्धतीनं आपला हा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आपण कणिक जशी चपातीसाठी मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचा, थोडक्यात पुरीसारखं आपल्याला पीठ ठेवायचं आहे, कारण आपण याला दहा पंधरा मिनिट आणखी मुरू पण देणार आहे. म्हणजे आपला हा रवा जो आहे तो छान फुलून येईल. तर आता याला झाकून ठेवू आपण. बघा आता एकदम आपलं खोबरं पण छान एकदम थंड झालेलं आहे. तर आपण टाकून घेऊ आता मिक्सरच्या ह्या जारमध्ये. मोठं भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि सगळं आपल्याला एकत्रच टाकायचं आहे बरं का, असं वेगवेगळं काही वाटायचं नाही आपल्याला.
हे ड्रायफ्रूट्स पण आपण पूर्ण टाकून घेऊ. हातानेच घेते मी, म्हणजे खसखस वगैरे चमच्याने येत नाही पूर्ण. आपला हाताच्या साह्याने बोटाने घेतलं म्हणजे सगळं आपलं खसखस अगोदरच एक चमचा असते याच्यामध्ये आणि त्यात भांड्याला चिटकून राहते, त्याच्यामुळे आपण हाताचाच वापर करायचा आहे. आणि आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण, गूळ टाकून घेऊ. आणि फक्त दोन वेळेस फक्त याला फिरवून घ्यायचं आहे उगं मागे पुढे करून, जसं आपण कोंद करतो ना त्या पद्धतीनं वाटून घ्यायचं. बघा किती छान एकदम झालेलं आहे आपलं सारण, एकदम खमंग आणि एकदम चविष्ट असं. गोडाचं प्रमाण पण अगदी योग्य झालेलं आहे. तर आता हे आपण काढून घेऊ या ताटामध्ये आणि मोदक आता लाटायला सुरुवात करायचं आहे. भरपूर झालं बघा आपलं, भरपूर होणार आहेत मोदक. आणि हे मोदक ना टिकतात पण, तुम्ही चार दिवस जरी ठेवले ना तरी पण हे टिकतात. मी उकडीच्या मोदकाचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही चॅनलवर जाऊन बघा. तर हे आपण आता खिरापतीचे करत आहेत. तर आपलं दहा मिनिट झालं, हे पीठ छान मुरले. परत एकदा अजून एकजीव करून घ्यायचं आपलं आपण याला. आणि आपण जे चपातीचा ह्याच्यासाठी आपण जे उंडा घेतो ना त्या आकाराचा आपण एक उंडा तोडून घेऊ याच्यातला. आणि आता खाली पोळपाटाला आपण थोडंसं तूप लावणार आहे आणि लाटून घेऊ आपण. पातळ लाटून घ्यायची आहे चपाती. हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण आता हे लाटून घेतले. तर एकसारखे आपले मोदक येण्यासाठी हे ग्लासच्या साह्याने मी याच्या अगोदर अशा लाट्या काढून घेणार आहे बाजूला, हे अशा पद्धतीनं. आणि याच्यामध्ये आपल्याला सारण भरायचं आहे, तर हे काढून घेऊ आपण अशा पद्धतीनं सगळं. हे असं करण्याचं म्हणजे तुम्ही उंडा घेऊन जरी केला तरी पण चालेल, पण हे कसं जरा एकसारखं येतं त्याच्यामुळे हे याचा वापर मी केलेला आहे. आपण ही ट्रिक वापरली, तुम्हाला जसं सोपं पडेल तसं तुम्ही करा. बघा एका वेळेला आपल्याला किती झाले हे एक आणि हे नंतर सहा सात आपल्याला मिळालेले आहेत. तर काढून घेते मी हे सगळं.
तर ह्या हातावर आपण अशा प्लेट पाडून घेणार आहेत. सगळ्यात अगोदर अशा प्लेट पाडायच्या, हे अशा पद्धतीनं. आणि याच्यामध्ये आपण जे आपण सारण तयार करून घेतलं आहे मोदकचं ते भरून घेऊ. तुम्हाला जर मोठे करायचे असतील तर मोठे जरी केले तरी चा चालतील. आणि छान असं दाबून दाबून भरायचं आहे आपल्याला, कारण याच्यामध्ये गूळ असल्यामुळे लगेचच हे विरघळतं, त्यामुळे हे दाबून भरून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला याचं हे तोंड जे आहेत ते सगळे असे मिटवून घ्यायचेत, म्हणजे कळ्या पण पडतात आपल्या मोदकला. हे अशा पद्धतीनं आपण करून घेऊ मोदक. सगळे मोदक करून घेते मी अगोदर, किंवा मग अगोदरच तुम्ही असं सारण याच्यावर ठेवा, जसं तुम्हाला सोपं पडतं तसं करा. आणि एक मी तुम्हाला साच्यामध्ये पण करून दाखवणार आहे. त्याला थोडीशी लाटी आपल्याला मोठी घ्यावी लागणार आहे. तर एक साच्यामध्ये हे अगोदर एवढे हातावर करते आणि नंतर तुम्हाला ते साच्यामध्ये पण करता येतात, ते पण करून दाखवते. हे अशा पाकळ्या आपण अगोदर करून घ्यायच्या, नंतर हे सगळं जुळवून घ्यायचं आहे आपल्याला हे अशा पद्धतीनं. आणि हा मोदकचा आकार दिला आपण. हे अशा पद्धतीनं आपले एवढे हे मोदक झालेले आहेत. तर आपण आता ह्याला तळून घेणार आहे. तर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि तेल गरम झाल्यानंतर आपण लगेचच मोदक तळून घेऊ. तर तेल गरम झालेलं आहे, तर आपण आता मोदक सोडून घेऊ तेलामध्ये. अलगद सोडायचे, हाताला लागण्याची शक्यता आहे. जितके बसतील तितके मोदक आपण टाकून घेणार आहे.
अशा पद्धतीनं आपण मोदक छान असं खालीवर खालीवर करून एकसारखा कलर येईपर्यंत तळून घेऊ. हे मोदक आता तुम्ही चार दिवस जरी ठेवले तरी पण छान राहतात. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, काही नाही. तुम्ही बाहेर जरी ठेवले तरी पण चालतं. बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि तेलकट जरा पण झालेलं नाहीत. तर ह्याच पद्धतीनं आता मी दुसरी पण आणखी एक बॅच तळून घेते. सारखं खालीवर हलवून घ्यायचं म्हणजे सगळ्या बाजूनं आपले मोदक सारखे तळून येतील. ह्या अशा पद्धतीनं आता आपण सगळे मोदक तळून घेऊ. तर मंडळी हे झाले आपले मस्तपैकी तळणीचे मोदक, एकदम खुसखुशीत एकदम छान झालेले आहेत आणि खिरापतीचे मो मोदक पण म्हणतात याला. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.